तुकाराम विठ्ठल जाधवर, वन परिक्षेत्र अधिकारी sangola या पदावर कार्यरत आहे. आपण जे लोक विनापरवाना वृक्षतोड करतात, विनापरवाना वाहतूक करतात, अशा लोकांवर आपण कारवाई केलेली आहे. समोरचा हा ट्रॅक्टर दिसत आहे, याच्यामध्ये आपण वाडेगावमध्ये विनापरवाना कोळसा वाहतूक होत असताना पंच्याण्णव कोटी वाहतूक होत असताना ट्रॅक्टर जप्त केलेला आहे. त्यामध्ये वाडेगाव येथील विवेक शिंदे यांच्यावर कारवाई केलेली आहे व इतर पाच लोक. तसेच तो ट्रॅक्टर कोळसा पोती पंच्याण्णव सह विनापरवाना वाहतूक करत असल्यामुळे वन विभागाचा पास नसल्यामुळे तो जप्त करून आपण कार्यालयाजवळ ठेवला आहे. त्यानंतर मौजे मेडशिंग येथे आपण कोळसा पोती एकशे आठ विनापरवाना वाहतूक करण्याच्या उद्देशाने ट्रॉली भरून ठेवली होती. ती पण ट्रॉली आपण कोळसा लाकूड मालासह जप्त करून कार्यालयाजवळ आणून ठेवली आहे. त्याच्यावर आपला वन परिक्षेत्र अधिकारी sangola यांचा वनगुन्हा नोंद केलेला आहे. त्यामध्ये पण विवेक शिंदे राहणार वाडेगाव आणि इतर पाच व्यक्तीवर आपण गुन्हा नोंद केलेला आहे. तसेच हे हा ट्रॅक्टर दिसत आहे, हा डिकसळ ते जत या रस्त्यावर रात्रीची अवैध वाहतूक होत असताना म्हणजे यांनी विनापरवाना वृक्षतोड केलेली आहे आणि विनापरवाना वाहतूक करत असताना हा ट्रॅक्टर आपण पकडलेला आहे. याच्यामध्ये साधारणतः या लाकूड मालाची किंमत पंचवीस हजार रुपये आहे. पण विनापरवाना वृक्षतोड आणि विनापरवाना वाहतूक केल्यामुळे वन विभागाचा वन गुन्हा नोंद केलेला आहे. सदरची व्यक्ती हे जत तालुक्यातील गावडे म्हणून आहे, सचिन गावडे, त्यांच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे. हा कोळसा जवळजवळ पहिल्या ट्रॅक्टरमधील सत्तर हजार रुपये किंमत आहे, दुसऱ्या ट्रॅक्टरमध्ये जवळजवळ ऐंशी हजार त्याची बाजारभाव किंमत आहे. आणि आपण रात्री समोर आयसर दिसत आहे, त्या आयसरमध्ये कडुलिंब जाळावं लाकूड जवळजवळ एकवीस घनमीटर आहे आणि बाजारभाव किंमत त्याची साधारणतः एक पंचवीस हजार रुपये आहे. त्यांनी सुद्धा विनापरवाना वृक्षतोड आणि विनापरवाना वाहतूक केल्यामुळे त्यांच्यावर आपण वन गुन्हा नोंद केलेला आहे. आणि हा आयसर कडलास येथे सागर काशीद यांचा आयसर असून त्यांनी वन विभागाचा वृक्षतोड परवाना आणि वाहतूक परवाना न घेतल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करून सदरचा आयसर रात्री आपण साधारणतः अकराच्या दरम्यान जप्त करून इथं कार्यालयात आणलेला आहे. लोकांना आवाहन करण्यात येते की पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रत्येकाने झाडाचे संरक्षण केलं पाहिजे, कारण झाडं ही सगळ्यात महत्त्वाचं आपला ऑक्सिजन हा प्राणवायू देतात. त्यामुळे निसर्गाने जे चक्र दिलेले आहे त्या पद्धतीनं प्रत्येकाने झाडाचं संरक्षण केलं पाहिजे. आतापर्यंत आपण या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ sangola तालुक्यातील दीडशे व्यापारी वृक्षतोड करणारे बंद केलेले आहेत. आज माझ्याकडे कार्यालयात एक जरी झाड तोडायचं असेल तरी त्यासाठी अर्ज लोक घेऊन येतात, त्यांना आम्ही परवाना देतो, पास देतो. फक्त बाबूळ, सुबाबूळ, निलगिरी, चिल्लार अशा प्रजातींना शासनाने सूट दिली आहे, त्यामुळे त्यांना वृक्षतोड आणि परवाना लागत नाही. आणि तशी जर झाड असेल तर त्याच्यावर आपल्याला कारवाई करता येत नाही. परंतु ही जी झाडं आहेत आता ही नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत, कारण आता बाबळीचं पण प्रमाण संपत आलेलं आहे, सुबाबळ संपले आहे, निलगिरी, चिल्लार. परंतु इतर जी झाडं आहेत लिंब, आंबा, जांभूळ ह्या झाडांना वृक्षतोड परवाना लागतो, पास लागतो. त्यामुळे आपण जर लोकांनी का परवाना नाही घेतला तर आपण त्यांच्यावर कारवाई करतो. साधारणतः या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जवळजवळ लोकांवर कारवाई करून वीस लाखाच्या दरम्यान शासकीय भरणा केलेला आहे. आणि आपल्या फॉरेस्टमधील खैराच्या झाडांची तोड झाली होती, तर त्या व्यक्तीवर गुन्हा नोंद करून त्याच्यावर कोर्टात चार्जशीट ठेवलं आहे. आणि त्या प्रकरणामध्ये आपण एक पिकअप सरकार जमा केलेला आहे, एक मोटरसायकल सरकार जमा केलेली आहे. आणि खैराचा जो माल चोरीस गेला होता तो दापोली येथे, दापोली तालुक्यात विसापूर येथे काचबट्टीवर तो जाऊन आपण तो माल जप्त करून दापोली वनक्षेत्रपाल यांच्या कार्यालयाजवळ तिथं ठेवलेला आहे. लोकांना एकच आवाहन करण्यात येते की कुठल्याही झाड तोडताना ते झाड आपलं ऑक्सिजन देत आहे आणि झाडं ऑक्सिजन देतात म्हणून आपण जिवंत आहोत हे प्रत्येकाने जाणीव ठेवा आणि पर्यावरणाचा समतोल राखावा. जर विनापरवाना वृक्षतोड केली, विनापरवाना वाहतूक केली तर वन विभागाच्या नियमानुसार कठोर कारवाई केली जाईल. धन्यवाद.